ही मधुमालती घरापाशी लावल्या, हेजा वेल जरा खाली आलाय. हे आता हे सगळं बांधून घ्यावं म्हणा लागलो. ही फुलं एवढी लागल्यात की एवढं ह्या फुलाच्या झुपक्यानं ह्या वेलाला पेलं ना, खाली सगळं या लागल्यात वेल. हे 12 महिने ह्याला फुलं असतात बघा, एकच महिना कमी असतो या, म्हणजे लागत नाही, नाहीतर ह्याला 12 महिने सारखी फुलं असतात. कसं झुपकेचे झुपके आहेत बघा ही फुलाचे, आहेत का? असा वेल वाढला का नाही घराच्या असं समोर ना असं तोरण बांधल्यासारखा वेल कसा गेलाय बघा. घराच्या चारी बाजूला अशी मधुमालती लावल्या आणि पूर्ण असं फुललेलं दिसतंय, असं वाटतंय घर फुलातच आहे काय की. संध्याकाळी 6-7 वाजता का नाही ह्याचा एवढा सुगंध सुटतोय का नाही, असं वाऱ्याची गार झुळूक येत्या आणि ह्याचा सुगंध असा अंगणात ना अजिबात घरात जाऊच वाटत नाही, एवढं भारी वाटतंय. मधुमालतीचं वेल आता सगळं बांधून झालंय ते. आता दुपारच्या जेवणाला काय करायचं म्हणलं, भात भाकरी तर झाल्यातच, आता जरा म्हणलं तुरीच्या डाळीचा सार आणि बटाट्याचं काप का नाही मसाल्यातलं करायचं, म्हणजे दुपारचं जेवणच झालं. आणि त्यासोबत आपल्या घरात काय दही ताक लोणचं तर असतं याच तोंडी लावायला, त्यामुळे दुपारचं जेवण एकदम छान होतंय. डाळ शिजायला थोडं पाणी ठेवायचं. ही तुरीची डाळ आणि मुगाची डाळ अर्धी अर्धी वाटी घेतली. आता ही दोन्ही मिक्स करायची, स्वच्छ धुवायचं आणि मग शिजायला टाकायचं. नुसत्या तुरीच्या डाळीचा सार केला तरी पण चालतोय, पण ह्यात थोडी मुगाची डाळ का घालायची, तुरीच्या डाळीनं पित्त होतंय म्हणताना थोडी मुगाची डाळ घालायची, म्हणून पित्ताचा त्रास जरा कमी होतो. डाळ जर लवकर शिजवायची असली तर गरम पाणी झाल्याशिवाय ह्यात डाळ घालायची नाही, नाही थंड पाण्यात डाळ घातली की नाही डाळ डारते आणि लवकर शिजत नाही. ह्याच्यात एक शिजताना 1 चमचा हळद टाकायची आणि 1 चमचा तेल घालायचं. डाळ शिजत असतानाच एक टोमॅटो चिरून ह्यात टाकायचे, म्हणजे ह्याच्याबरोबर ते पण शिजतंय. थोडा वेळ झाकून ठेवायचं. तुरीच्या डाळीचा सार करताना का नाही लई मसाला घालायचा नाही, थोडंच घालायचं म्हणजे चवीला चांगला. थोडंसं मी आता ही वल्ल खोबरं घेतलंय, एक 5-6 लसणाच्या पाकळ्या, थोडी कोथिंबीर आणि 1 चमचा जिरं घालायचं, जास्त मसाला घालायचा. आता हे सगळं खलबत्त्यात का नाही जरा घबर घबर चिचून घ्यायचं. आपलं असं काही पदार्थ असतात का नाही लई तामझाम करायची गरज पण पडत नाही, पर एकदम चवीला चांगलं लागते. आता मी करायला लागलोय बघा तूर डाळीचं सार, गुळ चिंच घालून आमटी, भरलं वांग, बटाट्याचं काप. पर त्याला काय लई नसतंय, पर कसं चवीला चांगलं लागतंय बघा, किती खाऊन किती ठेवू असं होतंय. हे बघा असं जरा मोठं मोठंच वाटून घ्यायचं, घबरं घबरं, लई पण बारीक मिक्सर सारखा ह्याचा मसाला करायचा नाही, नाहीतर ते मग चव वेगळीच त्याला येते. आणि हे जरा असं मोठं मोठं असलं की चवीला पण चांगलं लागतंय.
आता हे कशी डाळ व्यवस्थित शिजल्या बघा, पूर्ण डाळ फुटून असं गिरगिरी शिजाय पाहिजे. रवीने सगळी डाळ अशी घोटून घ्यायची म्हणजे पूर्ण एक जीव होतो या. आणि टोमॅटो आपण ह्याच्या शिजताना टाकले की नाही ती पण सगळं असं रवीने हलवले की विरघळतंय. हे बघा आता हे कसं व्यवस्थित झालंय बघा. डाळ रवीन घोटलं की एक जीव होतो या. आता फोडणी टाकून घेऊया आपण. एक पळी तेल टाकलंय, आता एक चमचा मोहरी टाकायची, थोडंसं जिरं, एक अर्धा चमचा हिंग घालायचं, कढीपत्ता, एक खलबत्त्यात चेचल्याला थोडासा मसाला होता. तेलात व्यवस्थित हे परतून घ्यायचं म्हणजे खोबरं व्यवस्थित भाजतंय तेलात. तेलात व्यवस्थित भाजलं की खोबरं कच्चं लागत नाही आणि तेलात चांगलं भाजलं की ह्याची चव पण चांगली येते. मसाला आता चांगला भाजलाय, ही डाळ वतायची. ही कसं व्यवस्थित झाले. ह्याच्यात हळद आपण डाळ शिजतानाच घातलेली होती त्यामुळे वरण आता घालायची ना. चवीनुसार मीठ घालायचं. हे सार पातळच करायचा, जास्त आपण वरण करतो का नाही घट्ट, असं करायचं नाही. हे बघा हे पातळ करायचं असं. वरण थोडीशी कोथिंबीर टाकायची. असं तुरीच्या डाळीचा सार पातळ केला का नाही आणि आजारी माणूस घरात जर असलं तर त्यासने असं गरम गरम कोमट प्यायला दिलं का नाही निम्मा आजार कमी होतो या. आणि कसं तोंडाला चव लागत नाही त्यावेळेला आजारी असल्यावर, आणि हे असं पेलं की जरा तोंडाला चव पण लागत्या आणि बरं पण वाटतं या. म्हणून आजारी माणसाला असं करून द्यायचं, किंवा लहान बाळ असले खात नसले काय तर त्यासने असं चमच्यानं चमच्यानं पाजलं तरी पण चालतंय. आपण जरी चांगल्या माणसाने पेलं तरी पण किती चांगलं लागतंय बघा. काय त्यासने त्यांच्यासाठीच करायचं नाही, आपल्यासाठी पण कधी पण असं इच्छा झाली बाबा करावं प्यावं तरी पण चालतं या. गरम गरम भात आणि एक एक दोन दोन वाट्या असं असलं की तेव्हाच पोट भरतंय आणि एक लोणच्याची फोड तोंडी लावाय. जरा आंबट गोडपणा याला थोडासा गूळ आणि हे चिंच टाकायची. आता हे तयार झालंय खायासाठी, हे उतरून ठेवूया आपण आता. आता ही सार बघितल्या बघितल्या पिऊ वाटते की नाही, लगेच पिऊन टाकायचा. कशाला कुणाची वाट बघत बसायची, ही येईल ती येईल मग मी पिन, तसं नाही, आपली इच्छा मारायचं नाही, झालं की पटकन पिऊन टाकायचं, मन शांत. थोडं आता बटाट्याचं काप करून घेऊया. काप करायचं आणि पाण्यात टाकायचं म्हणजे काळं पडत नाही. असं काप करून घ्यायचं पातळ पातळ पातळ. हे बघा, एक अर्धी पळी तेल टाकायचं, एक चमचा मोहरी टाकायची, थोडंसं जिरं, कढीपत्ता. आता हे पाण्यात घातलेलं काप काढून ह्याच्यात टाकायचं.
वरनं थोडंसं मीठ टाकायचं, ते झाकून ठेवायचं म्हणजे थोडं नरम पडतंय. आता झाकून ठेवा. 2 वेळा काढायचं झाकण आणि हलवून घ्यायचं, नाहीतर खाली करपतं या. जेवणाबरोबर असं तोंडी लावायला का नाही बटाट्याचं काप, वांग्याचं किंवा सुरणाचं पण काप करतात, गोड रताळाचं जरा तिखट टाकल्यावर ते जेवणाबरोबर तोंडी लावायला लय छान लागतंय. असं सगळ्याचं काप करायचं, ह्याला काय लय वेळ लागत नाही, काय नाही, 5 मिनिटात शिजतंय आहे. पातळ पातळ काप असतात का नाही, त्यामुळे लगेच शिजतं. आता हे काप मऊ पडल्यात बघा. हे सगळं काप असं तव्यात पसरून घ्यायचं. आता वरनं थोडी हळद टाकायची, 1 चमचा कोल्हापुरी मसाला टाकायचा, थोडीशी धन्याची पूड टाकायची. आता सगळं मिक्स करायचं. हे थोडीशी वरनं कोथिंबीर टाकायची. आता ही व्यवस्थित कसं झालंय बघा, असं सगळं काप करून घ्यायचं. सगळीकडे मसाला व्यवस्थित लागला आहे. आता हे तुरीच्या डाळीचा सार आणि हे बटाट्याच्या काचऱ्या. वरती थोडंसं तूप टाकायचं. तुरीच्या डाळीचा सार, भात, बटाट्याच्या काचऱ्या, लोणच्याची एक फोड असं जेवण असलं का नाही, कधी कधी आपल्याला चपाती भाकरीची पण गरज पडत नाही. एवढं खाल्लं तर आपलं पोट भरतं या. आणि कधी तर आठवड्यातनं एकदा 2 वेळा असं जेवण खावावं, भाकरी चपाती न खाता. बघा खाऊन किती चवीला पण लागते आणि पोट पण भरतं. किंवा संध्याकाळचं खाल्लं असं तरी पण चालतं या, हलकं फुलकं जेवण असतं.